आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा उलगडणाऱ्या जाणता राजा या ऐतिहासिक महानाट्याचा राज्यभर आयोजित होणाऱ्या उपक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्य मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत आज संध्याकाळी साडेपाच वाजता स्थानिक यशवंत स्टेडियम इथं होणार आहे. नागपुरातील सत्तर कलाकार यात सहभागी होणार आहे. शहरात आतापर्यंतचा हा महानाट्याचा सहावा प्रयोग असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या साडेतीनशेव्या वर्षानिमित्तानं राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं राज्यभर राबवण्यात येणाऱ्या या महानाट्याच्या प्रयोगातील हा पहिला प्रयोग आहे. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचं व्याख्यान आज नागपुरात मंथन आणि विश्वमंथन संस्थेतर्फे आयोजण्यात आलंय. भारत इन जिओ पॉलिटिक्स या विषयावर ते उद्बोधन करतील. दुपारी पावणे तीन वाजता I T park मधल्या कवी कालिदास सभागृहात हा कार्यक्रम आयोजण्यात आलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज नागपूर उमरेड मार्गावरील अंबोरा इथं वैनगंगा नदीवर एकशे शहात्तर कोटी रुपये किमतीच्या केबल स्टेट पुलाचं लोकार्पण संपन्न झालं आणि नागपूर आणि भंडारा जिल्ह्यातील विविध विकास कामांचं भूमिपूजन देखील यावेळी पार पडलं. पूर्वी क्रीडा अर्थसंकल्प केवळ आठशे कोटी रुपयांचा होता. तो केंद्र सरकारनं आता जवळपास तीन हजार दोनशे कोटी म्हणजेच चार पट केलाय. येत्या दोन महिन्यात म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आपण देशभरामध्ये खेलो इंडिया योजनेअंतर्गत एक हजार खेलो इंडिया केंद्रांची स्थापना करणार असून या खेलो इंडिया केंद्रांच्या संचालनाची जबाबदारी जे चॅम्पियन ॲथलीट आहे त्या माजी खेळाडूंना देण्यात येईल, अशी घोषणा केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री तसंच केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी नागपूरमध्ये दिली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार क्रीडा महोत्सवाच्या सहाव्या आवृत्तीचं उद्घाटन नुकतंच नागपुरातल्या यशवंत स्टेडियम इथं क्रीडा मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रामुख्यानं उपस्थित होते. एएआर इंडमार या एअरक्राफ्ट देखभाल क्षेत्रातील कंपनीच्या नागपूरच्या मिहान क्षेत्रामध्ये एमआरओ सुविधेचं उद्घाटन नुकतंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी खासदार प्रफुल्ल पटेल, इंडिगो कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पीटर प्रामुख्यानं उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना गडकरी यांनी सांगितलं की मिहानच्या स्थापनेपासून अडुसष्ट हजार अभियंत्यांना इथं नोकरी मिळाली असून एअरक्राफ्ट अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना जर एमआरओचं प्रशिक्षण दिलं तर या कंपनीला प्रशिक्षित मनुष्यबळ लाभेल. या आर्थिक क्षेत्रामध्ये अडतीस एकर जमीन असून त्यापैकी दहा एकरवर उद्योग बसले आहे. त्यामुळे एमआरओच्या विस्तारीकरणासाठी भरपूर क्षमता आहे. दरम्यान अवघ्या पाच वर्षांच्या अवधीमध्ये मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अठरा हजार कोटीचा ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प साकारला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची सुरुवात याच वर्षी होईल असा आपला संकल्प आहे आणि येत्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या विमानतळावरून आंतरराष्ट्रीय उड्डाण होईल, अशी माहिती केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काल वार्ताहरांशी बोलताना दिली.
येत्या दहा वर्षामध्ये किमान दहा शहरात दोन आंतरराष्ट्रीय विमानतळ राहतील असा आपला संकल्प आहे, असंही त्यांनी सांगितलं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या एकोणीस जानेवारीपासून खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आलाय. एकवीस जानेवारीपर्यंत रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात हा महोत्सव होणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष ज्येष्ठ नेते दत्ता मेघे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तीन दिवसांच्या या महोत्सवात समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल दररोज पाच कर्तृत्ववान ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार होणार आहे. एकोणीस जानेवारीला संध्याकाळी साडेपाच वाजता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यानंतर लगेचच शास्त्रीय गायक महेश काळे यांचा भावगीतांचा कार्यक्रम होणार आहे. वीस जानेवारीला कोकण कन्या बँडचा लाईव्ह इन कॉन्सर्ट आणि एकवीस जानेवारीला आंतरराष्ट्रीय लेखक, दिग्दर्शक, अभिनेते शेखर सेन यांचा तुलसी हा एकपात्री नाट्याविष्कार सादर केला जाईल. तीन दिवसांच्या महोत्सवासाठी निशुल्क प्रवेशिका उपलब्ध असून त्यासाठी नितीन गडकरी यांच्या खामला चौकातील जनसंपर्क कार्यालयात सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या कालावधीत प्रत्यक्ष संपर्क साधायचा आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे.